ठरलं तर मग या मालिकेच्या पंचवीस जुलैचा एपिसोड एकदम जबरदस्त आहे. आपण ज्या क्षणाची वाट पाहतोय तो क्षण मालिकेत आलाय. दामिनीने पुरतं आता सगळं घोडं बदलत इकडे साक्षीवरती सगळे आरोप आल्यावरती साक्षीवरचा आरोप ढकललाय तो म्हणजे आता इकडे प्रियावरती. त्यातच प्रतिमाने पाहिलेला आहे महिपतला, त्यामुळे भूतकाळ एक वेगळाच उलगडत समोर आलाय. त्यातच दामिनीने प्रियावरती आरोप टाकल्यामुळे आता पुरते सुभेदार किल्लेदार हादरलेत. प्रियाने खून केलाय हे सत्य दामिनी कोर्टात कसं सिद्ध करणार पाहू. इकडे इन्स्पेक्टर साहेबांनी अर्जुनच्या समोर त्या माणसाला आणलेलं असतं आणि तो म्हणतो, हे बघा, तुम्ही पाहत होतात ना की कोण हा पैसे ट्रान्सफर करत होता, हा तोच माणूस आहे. महिपत शिकरेचा हा माणूस आहे, हाच त्या अकाउंटमधून पैसे ट्रान्सफर करत होता आणि हाच महिपत शिकरेचे सगळे अकाउंट हँडल करत होता. त्यानंतर मग आता अर्जुन म्हणायला लागतो, ठीक आहे, याची जी काही माहिती आहे ना ती माहिती आता मी नंतर घेईन, पण हे तुम्ही गुप्त ठेवा. हा आपल्याकडे साथीदार आहे किंवा हा आपल्याकडे पुरावा आहे, हे कुठेही बाहेर रिव्हील करायचं नाही आहे. ज्या वेळेला कोर्टामध्ये एंट्री होईल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपण हे सिद्ध करायचं. त्यानंतर चैतन्य आता अर्जुनकडे येतो आणि अर्जुनला एक एनवलप देतो आणि या एनवलपमध्ये तुला जे काही हवं आहे ना ती सगळी माहिती आहे. आता कोर्टामध्ये साक्षी वाचूच शकत नाहीये असं आता त्यांनी सांगितलेलं असतं. बरं, हे सगळं केल्यावरती अर्जुन ते एनवलप घेऊन आता इकडे कोर्टामध्ये जायला निघतो आणि बरोबर कोर्टात जबरदस्त धमाका होणार असतो. इकडे तोपर्यंत आता दामिनी सांगत असते, अर्जुनच्या हातात काहीतरी असा पुरावा लागलाय की ज्याच्यामुळे मला असं वाटतंय की तो या सगळ्यामध्ये आता तो पुरावा कोर्टात सादर करेल आणि आपल्याला अडकवेल. यावरती मग आता इकडे म्हणायला लागतो महिपत, मग तुम्ही काय करणार, तुम्ही काय नियोजन केलेलं आहे की ज्याच्यामुळे आता इकडे आपल्याला आपल्याला या सगळ्यामध्ये साक्षीला निर्दोष सोडवता येईल? नाही नाही, काहीतरी तुम्ही केलं असेल ना, असं म्हटल्यावर ती दामिनी सांगते, खरं तर आता ना साक्षी हे दोषी आहे हे निर्दोष सिद्ध करण्यासाठी फक्त एक आणि एकच गोष्ट आपल्या हातात आहे आणि ते म्हणजे आता साक्षीवरचं जे काही डोक्यावरचं तिच्या हे आहे ना ते दुसरं कोणाच्या तरी डोक्यावरती ढकलायचं. यावरती मग लगेचच आता इकडे म्हणायला लागतो महिपत, पण कुणाच्या डोक्यावर ढकलायचं? त्यावरती लगेचच आता इकडे साक्षीचा आरोप आहे तो आरोप फक्त आणि फक्त आपण ढकलू शकतो प्रियावरती. तशीही ती अतिशहाणपणा करणारीच आहे ना, तर आपण हा आरोप प्रियावरती ढकलून मोकळं होऊया. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, करा काय करायचं ते. तसंही ती प्रिया आपल्या काही उपयोगाची नाहीच आहे, त्या प्रियाचा आपल्याला काही उपयोगच नाही आहे आणि ती प्रिया आपलं काही कामच करत नाहीये तर कशाला तिला हे करायचं? काही नाही, उडवून टाका तिला, तिच्यावरतीच सगळा आरोप टाकायचा आहे आणि काहीही झालं तरी तिलाच या सगळ्यामध्ये गोवायचं आहे. यावरती आता इकडे दामिनी सांगते, ज्या वेळेला अर्जुन अर्जुन या सगळ्यामध्ये हबी होईल किंवा अर्जुन या सगळ्यामध्ये आता फायनली ज्या वेळेला साक्षीचं नाव रिव्हील करेल त्यावेळेला आपण स्फोट करायचा आणि सगळा जो काही आरोप आहे तो आरोप आता आपण टाकून द्यायचा आहे, तो म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट आता बस प्रियावरती. आता प्रियाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी जे काही आता इकडे केलेलं असतं त्यानंतर या दोघांचं प्लॅनिंग ठरतं की काहीही झालं तरी या प्रकरणात आता आपण प्रियालाच अडकवायचं. फायनली हे गोष्ट ठरल्यावरती आता कोर्टामध्ये धमाका होणार असतो. बरं, हे सगळं होत असताना अर्जुन घरी येतो. घरी आल्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, उद्या माझ्या केसची फायनल हिअरिंग आहे आणि या फायनल हिअरिंगला मला तुम्ही सगळेजण तिकडे हवे आहात. उद्या मधुभाऊंच्या केसमधला फायनल हिअरिंग आता इकडे आपल्यासमोर येणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणायला लागते, अर्जुन आत्तापर्यंत तू इतक्या केस लढलास, इतक्या केस जिंकलास, पण कधीच कधीच तू या सगळ्यामध्ये आम्हाला नाही बोलवलंस रे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हो, पण या वेळेला मला असं वाटते की मला तुमची गरज आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे तुम्ही तुम्ही ना माझ्यासोबत असायला हवेत. आणि इतकंच नाही तर मी सुमन काकी आणि आता प्रतिमा आत्या यांना तर बोलवलंय, सिनियर तर असणारच आहे, म्हणून या सगळ्यामध्ये मला माझी फॅमिली सोबत पाहिजे. प्रिया विचार करते, असं काय आहे एवढं मोठं की हा अगदी सगळ्यांना घेऊन घेऊन चाललाय. नाही नाही, याचं काहीतरी बिनसलेलं आहे किंवा हा काहीतरी गोंधळ करतोय, मला ह्याच्यावरती बारीक लक्ष ठेवायला पाहिजे असा प्रिया विचार करायला लागते. तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी म्हणते, अरे पण मला इतका वेळ कोर्टामध्ये बसवेल का? मला नाही वाटत की इतका वेळ मी कोर्टामध्ये बसू शकीन. यावरती अर्जुन म्हणतो, पूर्णाजी तू तर काय एकदम तरुण आहेस, तू तर कोर्टामध्ये बसूच शकतेस, अजिबात नाही आता कोणत्याही प्रकारे तू काही नकार देऊ नकोस. मी ना चैतन्याला सांगितलेलं आहे, काहीही झालं तरी सुद्धा चैतन्य या सगळ्यामध्ये तुझी आता बरोबर खातिरदारी करेल किंवा या सगळ्यामध्ये तुला आता बरोबर सांभाळेल, आणि म्हणूनच म्हणूनच मी तुला जे काही सांगतोय ना ते ऐक, उद्या कोर्टात ये. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे पूर्णाजी म्हणते, ठीक आहे, तू जे काही बोलतोयस ना ते सगळं मी ऐकते आणि तसंही माझ्या लाडक्या नातवाला मी कसा काय नकार देऊ शकते. यावर ते अर्जुन म्हणतो, तेच तर, तू मला नकार देऊ शकतच नाहीयेस. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी त्याच्या डोक्यावरून हात फिरवते आणि त्यानंतर त्यानंतर या सगळ्यामध्ये आता इकडे फायनल ठरतं की सुभेदार आणि किल्लेदार अर्जुनच्या फायनल हिअरिंगला आता येणार आहेत. बरं, हे सगळं घडल्यावरती इकडे आता प्रिया विचार करते, नाही नाही, या अर्जुनच्या मनामध्ये काहीतरी जरा वेगळं शिजतंय आणि हे अर्जुनचं डोकं काहीतरी तिरकत चालतंय. तिला माहीत नसतं की उद्या आपल्यासोबत काय घडणार आहोत, बळीचा बकरा हा आपण घडणार आहोत आणि त्यामुळे या गोष्टी आता ती पूर्णपणे अनभिज्ञ असते. हे सगळं होत असताना दुसरा दिवस कोर्टाचा उजाडतो आणि कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये आता पत्रकार बोलायला लागतात की आज कोर्टाची फायनल हिअरिंग आहे. आज कोर्टाच्या हिअरिंगमध्ये काय होणार? आज कोर्टाच्या हिअरिंगमध्ये आता इकडे म्हणजे दामिनी देशमुख जिंकणार की अर्जुन सुभेदार आपल्या सासऱ्यांना निर्दोष सिद्ध करू शकणार आहेत? असं म्हणत असताना सगळे सुभेदार आणि किल्लेदार तिकडे आलेले असतात आणि त्यावेळेला रविराज म्हणतात, अर्जुन माझी इच्छा असून सुद्धा तुला आता या केसमध्ये मी बेस्ट ऑफ लक देऊ शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणायला लागतो, नाही सिनियर, काही प्रॉब्लेम नाहीये, तू बिलकुल चिंता करू नकोस, या सगळ्याचा खरंच मला काही प्रॉब्लेम नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच प्रिया विचार करते, वाट लागेल जर हा अर्जुन केस जिंकला तर. तोपर्यंत हे सगळं बोलणं चालू असतं आणि त्यानंतर सुमन म्हणते, अर्जुनने आम्हाला खास आमंत्रण दिलंय म्हणून तर आज आम्ही आलेलो आहोत, असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता प्रिया विचार करत असते, आज या सगळ्यामध्ये ही लोक आलेत खरी, पण हे लोक येऊन आता इथे काय तमाशा करणार हे मात्र काही कळत नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना सगळ्यांच्या गप्पा टप्पा आणि बोलणं सगळं चालू असतं. गप्पा टप्पा आणि बोलणं चालू असताना त्याच वेळेला इकडे आता प्रतिमा थोडीशी साईडला जाते. साईडला प्रतिमा जाते आणि प्रतिमाचं लक्ष वेगळीकडे जातं. त्यावर ती कुसुम आता सांगत असते, मला तर असं झालंय कधी एकदा या सगळ्यामध्ये आता इकडे हा निकाल लागतोय आणि कधी एकदा हे सगळं कंप्लीट होऊन जातंय. म्हणजे मला तर कळतच नाहीये की जे कोणी दुष्ट आहेत ना त्यांना लवकरात लवकर शिक्षा होऊन सत्याचा विजय व्हायलाच पाहिजे. कुसुमने प्रियाकडे पाहिलेलं असतं आणि प्रियाकडे पाहून ती हे बोलत असते. तोपर्यंत आता इकडे काहीतरी फोन बघण्यासाठी म्हणा किंवा काहीतरी बघण्यासाठी ज्या वेळेला इकडे आता लगेचच प्रतिमा साईडला जाते, त्याच वेळेला महिपत आणि आता इकडे इकडे महिपत आणि आता साक्षी या दोघींची एंट्री होते. ज्या वेळेला महिपत आणि साक्षी या दोघींची एंट्री होते, प्रतिमा त्यांच्याकडे पाहतच बसते आणि या सगळ्यामध्ये बाकी कुणाचंही लक्ष आता नसतं. बाकी कुणाचंही लक्ष नसल्यामुळे प्रतिमा एकटीच तिकडे असते आणि प्रतिमा या सगळ्यामध्ये महिपतला पाहते आणि तिच्या डोळ्यासमोर अंधारी येते. सगळ्या गोष्टी तिच्या नजरेसमोरून यायला लागतात. ती या सगळ्यामध्ये आता चांगलीच गडबडते. म्हणजे आता प्रतिमा खूपच गडबडते आणि तिला आता आठवतं की याच माणसाने आपल्याला मारण्यासाठी प्रयत्न केलेले असतात किंवा हाच माणूस आपल्याला मारण्यासाठी आता इकडे आलेला असतो. हे आठवल्यावरती लगेचच आता इकडे प्रतिमाला सगळा भूतकाळ आठवतो की आत्ता तुला मी पोचवणार आहे मरणाच्या दारात, ठरलं म्हणजे ठरलं, तू आता मरणार म्हणजे मरणार. हे वाक्य प्रतिमाच्या कानामध्ये घुमायला लागतात आणि प्रतिमाला आता इकडे आपल्या कानामध्ये कुणीतरी तप्त लावा ओतल्यासारखं वाटायला लागतं आणि प्रतिमा आता खूपच गडबडते. महिपत सुद्धा आता जोमाने तिच्याकडे रागारागात पाहायला लागतो. ज्या वेळेला महिपत तिच्याकडे पाहायला लागतो आणि त्याच वेळेला आता इकडे महिपतच्या या रागामुळे लगेच मागे येतो आणि तो म्हणजे इकडे आता लगेचच आता नागराज. आणि नागराज महिपतला रिक्वेस्ट करत असतो, बाजूला हो, बाजूला हो, इथे थांबायची काही गरज नाहीये.
आत्ताच्या आत्ता इथून तू निघून जा असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतो, म्हणजे महिपत काही जायला तयार नसतो. तो प्रतिमाला डोळे वटारून वटारून असा घाबरवत असतो आणि घाबरवून तिला या सगळ्यामध्ये आता इकडे मुद्दामच आता दटावत असतो. बरं, हे सगळं चालू असताना नागराज लगेचच त्याला बाजूला करतो आणि प्रतिमा जोरात किंचाळते. नाही, प्रतिमा किंचाळल्यावरती सगळेजण तिच्या आता इकडे येतात आणि त्याच वेळेला सगळेजण हे पाहायला लागतात आणि त्यावेळेला काय झालं प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या काय झालं असं आता ती बोलायला लागतात. त्यावरती मग आता सांगायला लागतो लगेचच इकडे नागराज, नाही नाही हल्ली काय झालंय माहितीये का, म्हणजे प्रतिमा वहिनींना असे भास नेहमी होत असतात, घरात सुद्धा त्या आता असंच वागत असतात माहितीये का, प्रत्येक वेळेला त्या या सगळ्यामध्ये काय करतात ते म्हणजे असंच कुणावरती काहीही रँडमली आरोप करतात. मला नाही वाटत की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे म्हणजे यांना इथे ठेवणं गरजेचं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे त्यांच्यासोबत कोणीतरी जायला पाहिजे. आता मग आता रविराज म्हणतात मला खरं तर प्रतिमासोबत जायची इच्छा आहे, पण पण काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता प्रतिमासोबत जायची इच्छा असली तरी सुद्धा मी जाऊ शकत नाहीये, कारण कारण ना इकडची हिअरिंग सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. त्यावरती सायली सांगते ठीक आहे रविराज काका, तुम्ही इथे जाण्याची अजिबात गरज नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे मी जाईन मी जाईन आणि मी गेल्यावरती मी तिकडे थांबते. खरं तर सायलीला इकडे थांबायचं असतं आणि सायलीला या सगळ्यामध्ये आता इकडे ही हिअरिंग तिच्यासाठी खूप महत्त्वाची असते, पण तरीसुद्धा सायली या सगळ्यामध्ये विचार करते काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता प्रतिमा आत्यांच्या सोबत जाणार म्हणजे जाणार. पण त्यावेळेला आता इकडे सांगायला लागतात म्हणजे लगेचच आता इकडे सांगायला लागतात, प्रताप बोलायला लागतो. प्रताप सांगायला लागतो हे बघ सायली, तुझ्यासाठी ही हिअरिंग किती महत्त्वाची आहे हे आम्हाला माहिती आहे, तू नाही जाऊ शकत. यावरती प्रिया म्हणते मी गेले असते पण मी पण इकडे थांबणं गरजेचं आहे ना. यावरती आता इकडे अस्मिता सांगते मी सुद्धा गेले असते पण माझीच तब्येत नरम गरम असते. अश्विन म्हणतो कुणीही जायची गरज नाहीये आणि कुणीही हे करायची गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात घ्या, काहीही झालं तरी सुद्धा माझी प्रतिमा आत्याला जास्त गरज आहे, म्हणजे मी एक डॉक्टर आहे, प्रतिमा आत्याला काही झालं तरी सुद्धा मी जितक्या व्यवस्थितरित्या सांभाळू शकतो तितक्या व्यवस्थितरित्या कोणीच त्यांना सांभाळू शकत नाहीये आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता इकडे मी मी प्रतिमा आत्यांच्या सोबत जातोय आणि कुणीही कुणीही या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांच्या सोबत जाण्याची गरज नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे प्रतिमासोबत जाण्यासाठी अश्विन तयार होतो आणि अश्विन प्रतिमाला घेऊन तिकडून निघून जातो. ज्या वेळेला अश्विन आता प्रतिमाला घेऊन निघून जातो, सायलीचं मन काही तिकडे रमतच नसतं. सायली या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ असते आणि त्यानंतर मग आता सायली इकडे कोर्टात येते, पण तिचं कोर्टात काही लक्ष नसतं.
कोर्टामध्ये सुद्धा आता तिला एक विचित्र मनामध्ये हुरहुर लागून राहिली असते. प्रतिमा त्या व्यवस्थित गेल्या असतील ना, प्रतिमा त्याला काही झालं नसेल ना. त्यावरती अर्जुन तिला समजावतो आणि अर्जुन तिला सांगायला लागतो, सायली तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको, आता इकडे लक्ष दे. त्यानंतर कोर्टात केस सुरू होते. त्यानंतर इकडे आता जज साहेब येतात आणि जज साहेब म्हणतात, आजची कोर्टातली केस ही खूप महत्वाची असल्या कारणाने या सगळ्यामध्ये आता इकडे आपण आपण ना लवकरात लवकर इथे लाईव्ह प्रक्षेपण चालू केलंय. म्हणजे आज पहिल्यांदा शेवटच्या हिअरिंगला लाईव्ह प्रक्षेपण आता इकडे आपण चालू केलेलं आहे आणि हे लाईव्ह प्रक्षेपण अख्ख्या महाराष्ट्रात दिसणार आहे, कारण अख्खा महाराष्ट्र या सगळ्यामध्ये आता उत्सुक आहे काहीही झालं तरी सुद्धा हे जाणून घेण्यासाठी. असं म्हटल्यावरती मग आता अख्ख्या महाराष्ट्रभर हे प्रक्षेपण प्रसारित करण्यात येत असतं. त्यानंतर आता इकडे सांगायला लागतात लगेचच जज साहेब की दामिनी देशमुख तुम्ही तुमचं ओपनिंग स्टेटमेंट द्या. असं म्हटल्यावरती मग आता दामिनी या सगळ्यामध्ये आपलं ओपनिंग स्टेटमेंट द्यायला लागते. दामिनी ज्या वेळेला आपलं ओपनिंग स्टेटमेंट द्यायला लागते त्यावेळेला दामिनी सांगते, मिलॉर्ड ही खरं तर ओपन अँड शट केस आहे. मुळातच मधुभाऊंनीच खून केलेला आहे आणि मधुभाऊंनी खून केलाय आणि आपल्या सगळ्यांना वाचवण्यासाठी किंवा आपल्या सगळ्या आपल्याला स्वतःला वाचवण्यासाठी त्यांनी रँडमली साक्षीचं नाव घेतलंय, साक्षीवरती हा आरोप करून टाकलाय. साक्षीवरती आरोप करून त्यांनी या सगळ्यामध्ये आता साक्षीलाच अडकवलेलं आहे, बाकी त्यांच्याकडे ठोस असा काहीच पुरावा नाहीये. असं म्हणत ती आता पूर्णपणे साक्षी तर ती हे आरोप आरोप नाहीये तर हे सगळं मधुभाऊंनीच केलंय असं म्हणायला लागते. त्यानंतर मग आता इकडे ती सांगायला लागते, खरं तर मधुभाऊंनी हे सगळं करून उगाच साक्षीला अडकवलेलं आहे. त्यानंतर मग आता इकडे अर्जुन ह्या केसचा हँडओव्हर घेतो आणि अर्जुन सांगायला लागतो, बरोबर आहे, दामिनी देशमुख यांना आपली क्लायंट सोडून बाकी सगळे खोटं बोलतात असंच वाटतंय आणि त्यामुळे मी असे काही साक्षी पुरावे सादर करणार आहे. त्यानंतर दामिनी देशमुख यांचाच अशील कसं खोटं बोलतोय आणि माझा अशील कम सासरे दामिनी देशमुख यांच्या भाषेमध्ये ते कसे खरे बोलतायत हे सुद्धा मी या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर आणणार आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया आता खरं तर गडबडलेली असते. नक्की आता आपल्यासोबत काय होणार आहे किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये आता नक्की कोणत्या परिस्थितीला सामोरं जावं लागणार आहे याची कल्पना नसलेली प्रिया प्रिया पूर्णपणे गडबडलेली असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता या गोष्टी चालू असतात आणि त्याच वेळेला आता अर्जुन सांगायला लागतो, मला पुन्हा एकदा पुन्हा एकदा साक्षी शिकरे यांना आता कोर्ट विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे. साक्षी शिकरेला विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि काय फरक झालाय नाही का, म्हणजे दोन वर्षापूर्वी जेव्हा या केसचा निकाल आता इकडे लागला होता किंवा ह्या केसचा निकाल सुरू होता त्याच वेळेला आता इकडे काय कॉन्फिडेंटली साक्षी शिकरे कोर्टासमोर आल्या होत्या आणि साक्षी शिकरे कोर्टासमोर येऊन आता त्यांनी काय सांगितलं होतं, कॉन्फिडेंटली त्यांनी आता सांगितलं होतं की मी तेरा जानेवारी दोन हजार तेवीस या दिवशी मी त्या इव्हिनिंग स्टार हॉटेलच्या इथे होते, इव्हिनिंग स्टार हॉटेलच्या इथे होते हे त्यांनी इतक्या दणकून सांगितलं होतं. पण आज आज त्या साक्षी शिकरे एकदम डाऊन झालेले आहेत. त्या साक्षी शिकरेंना आज या सगळ्यामध्ये कळतच नाहीये की नक्की आता त्यांच्यासोबत काय होतंय, किंवा साक्षी शिकरे आज जे काही करतायत ना त्यानंतर त्या स्वतःच या सगळ्यामध्ये अडकल्या गेल्यात हे त्यांना माहिती नाहीये. म्हणजे इतका कॉन्फिडन्स होता तो कॉन्फिडन्स गेला तरी कुठे? आज त्या आज त्या इतक्या कॉन्फिडेंटली जितके वेळ सांगत होत्या की नाही मी त्या ह्याच्यामध्ये नव्हते किंवा मी तिकडे नव्हते, हे सगळं सगळं आता निघून गेलेलं आहे आणि यांच्यामध्ये आता सिद्ध झालेलं आहे, त्यांच्या स्वतः वकिलांनी सिद्ध केलेलं आहे की त्या खुनाच्या रात्री त्या तिकडेच होत्या. त्याचबरोबर पिस्तुलावरचे फिंगरप्रिंट हे सांगतायत की या सगळ्या झटापटीमध्ये त्यांचा संबंध होता आणि हे सगळं सिद्ध करण्यासाठी अजून कोणत्याही पुराव्यांची खरंच गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे या सगळ्या गोष्टी समोर आल्यावरती मग मात्र आता सगळं सत्य समोर आलेलं असतं आणि साक्षीच्या विरोधात आता शेवटचा टोला मारणं फक्त बाकी असतं, शेवटचा टोला मारणं बाकी असतं आणि त्यानंतर मग आता तोच टोला अर्जुन मारणार असतो. अर्जुन आता सगळ्यांच्या समोर सांगायला लागतो, साक्षी शिकरे यांचा यांनी या कोर्टामध्ये आता प्रत्येक वेळेला खोटंच बोलत आलेले आहेत आणि या जर का आता त्या आश्रमात त्या रात्री नव्हत्या असं अजूनही त्या जर का म्हणत असतील तर मात्र आता मला एवढंच सांगायचं आहे की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता त्यांचं मोबाईलचं लोकेशन कसं काय तिकडे आलं, मोबाईलचं लोकेशन कसं आलं ही सुद्धा गोष्ट आता त्यांनी मला सांगावी. यावरती साक्षी म्हणते मला नाही माहिती, माझ्या मोबाईलचं लोकेशन तिकडे आलं असलं तर ते कसं आलं काय आलं या गोष्टी खरंच काही मला माहिती नाही आहेत. मी या गोष्टींवरती विचारसुद्धा केलेला नाहीये की हे सगळं कसं घडलंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती सांगायला लागते. त्यावरती अर्जुन म्हणतो मी सांगतो ना, तुम्ही तिकडे गेल्याशिवाय तुमचं लोकेशन तिकडे येण्याची शक्यताच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्या गोष्टी अगदी क्लिअर झालेल्या असतात. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता साक्षी तिकडे होती. आता अर्जुन कोर्टामध्ये शेवटचा पुरावा काय मांडणार आहे किंवा हा शेवटचा पुरावा कोर्टामध्ये मांडल्यावरती अर्जुनने या सगळ्यामध्ये आता तिला कशा प्रकारे अडकवलंय हे सगळं सगळं आता समोर येणार आहे. शेवटचा भाग हा निर्णायक ठरणार आहे.